नम्र विनंती आहे, आपण जाग्यावरच आता बसा आणि आपले काही प्रतिनिधी जर आपले प्रतिनिधी चंद्रशेखर पाटील आणि संजय पवार साहेब यांना विनंती करतो आपण इथे आदिवासी बांधवांनी त्यांना विनंती करतो आणि बाबाला बसा, त्यांना पुतळा आहे अलीकडच्या बाजूला, अलीकड थांबलेली मंडळी एका बाजूला रस्ता मोकळा, नम्र विनंती आहे, आपण थोडा अलीकडच्या साईडला या आणि एका रांगेत बसा.
पडण्याचा एक पावडर घेऊन एक तर हाके सरांना पाहून त्याच्या नाकाला ते औषध लावण्यात आलं, त्याला अर्धवट बेधुंद अवस्थेत करण्यात आलं आणि त्याच्यावर दारू पिण्याचा आरोप केला तुम्ही. हे शंभर टक्के चुकीचं आहे. आम्ही जाणतोय, मी बंजारा क्रांती दलाच्या चळवळीमधून एकोणीसशे सत्त्याण्णव पासून या ठिकाणी देवीदास भाऊ राठोड यांच्या, हरिभाऊ राठोड यांच्या चळवळीमध्ये सोशल मुवमेंटमध्ये या ठिकाणी काम
एकच पर्व, एकच पर्व. आज कंधार या नगरीमध्ये ओबीसीचा ढाण्यावर प्राध्यापक लक्ष्मणराजे हाके साहेब यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ काढण्यात आलेल्या निषेध मोर्चाला आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. ओबीसी समाजाला आरक्षण देणारे राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ओबीसीला ज्यांनी मंडल आयोग लागू केला असे व्ही पी सिंग, ज्यांनी ओबीसीची जनगणना करावी अशी मागणी करणारे कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब, दुसरे ओबीसीचे नेते कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब यांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. आपल्याला माहीतच आहे, मागच्या दोन वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण सुरू झालेलं आहे. या महाराष्ट्राने कधी नव्हे असे मोठे मोठे मोर्चे या ठिकाणी पाहिलेले आहेत. ज्या वेळेस प्रस्थापित मराठी समाजाने या महाराष्ट्रामध्ये मोठमोठाले मोर्चे काढले, त्या मोर्चामध्ये ओबीसी बांधव त्यावेळेस समावेश होता, त्यांच्या मागणीला आपलाही पाठिंबा होता. पण ज्या दिवशी जरांगे पाटलांनी या ओबीसीच्या आरक्षणातूनच त्यांना आरक्षण पाहिजे ही मागणी केली, त्यावेळी ओबीसीला खरा चेहरा त्यांचा दिसून आला. आपल्याला सर्वांना माहीतच आहे, त्याच वेळी आपल्याला असं वाटलं होतं आपलं आरक्षण जातंय का राहतंय, आपल्या समोर येणाऱ्या पिढीचं अंधकारमय जीवन आपल्याला समोर दिसत होतं. त्याच वेळेस हा ढाण्या वाघ ओबीसीच्या आरक्षणासाठी वणीबुद्रे येथे उपोषणाला बसला. त्यांनी जी या महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित मराठा समाजाची जी मागणी आहे ओबीसीतून आरक्षण द्यावी, ही कशी चुकी आहे, चुकीची आहे, ही अतिशय मुद्देसूद अशी मांडणी करून कायदेशीर ते कसे बेकायदेशीर आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला समजून सांगत होते. म्हणून त्यांचा कायमचा काटा काढण्यासाठी हा जो ओबीसीचं नेतृत्व तयार झालेला आहे त्यांना कायमचं संपवून टाकण्यासाठी काही भितरलेल्या समाजकंटकांनी त्यांच्यावर हा प्राणघातक हल्ला केलेला आहे. या प्राणघातक हल्ल्याचा मी सर्वप्रथम या ठिकाणी निषेध करतो. आपल्याला सर्वांना माहीतच आहे मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय झालं. आज आपण वरून पाहत असलो, आपल्या ओबीसी समाज असेल, दलित समाज असेल, मातंग समाज असेल, हा आपण पक्षापक्षाच्या राजकारणामध्ये विभागलेला आहोत. असं असताना आपण यामध्ये जाणीव झालेली नाही. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे ओबीसीचे नेते होते त्यामध्ये आदरणीय पंकजाताई मुंडे असतील, जानकर साहेब असतील, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील, मुनगंटीवार असतील, इम्तियाजी जलील असतील किंवा खैरे साहेब असतील, या सर्व नेत्यांना संपवण्याचं काम कोण केलेलं आहे आपल्याला पाहिलं पाहिजे. आपल्याला नेत्यांना संपवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आपल्यामध्ये आता जागृती करून आपण लढाईसाठी सज्ज झालं पाहिजे. आता सर बऱ्याच मान्यवरांनी सांगितलं की या लोहा कंधारमध्ये ओबीसीची, एससीची, एसटीची संख्या किती आहे. आपण एवढ्या मोठ्या संख्येने असतानाही आजपर्यंत या लोहा कंधारमध्ये प्रस्थापित समाजाला पाडून ओबीसीचा आमदार कधीही झाला नाही. कारण आपल्यामध्ये एकी नव्हती, कारण आपण वेगवेगळ्या जातीमध्ये विभागलेला होतो. पण आज आपण ओबीसी या प्रवर्गामध्ये नसून सर्व ओबीसी एक जात आहे म्हणून आपण या ठिकाणी संघटित होतो. आपल्या खांद्याला खांदा लावून आपला मोठा भाऊ म्हणून एस सी समाज असेल, मातंग समाज असेल, आपल्याला खांद्याला खांदे लावून या ठिकाणी आपल्याला पाठिंबा देत आहे. म्हणून आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती आहे, येणाऱ्या लोक विधानसभेमध्ये चित्र पालटलं पाहिजे आणि एक आपला ओबीसीचा आमदार या ठिकाणावर निवडून आला पाहिजे. आता सरांनी सांगितलं गजानन सावकार सूर्यवंशी असतील, सर असतील किंवा मी असेल, आमच्यापैकी एकच उमेदवार आपल्या पुढे राहणार आहे. कारण आम्ही हाके साहेबांच्या सभेमध्ये सांगितलं होतं, आम्ही तीन नसून एक आहोत, त्यामुळे निश्चितच फक्त एकच उमेदवार आपल्या पुढे राहणार आहे. आज आपल्याला माहित आहे कोणताही पक्ष ओबीसीच्या आरक्षणाबद्दल बोलायला तयार नाही. आता माधवरावजी मुसळे साहेबांनी सांगितलं, या ओबीसीच्या आरक्षणाला जर कोणी पाठिंबा दिले असेल तर ते म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर होत. पंकजाताई मुंडे आहेत, धनुभाऊ मुंडे आहेत, यांनी या ओबीसी चळवळीला जागृत करण्याचं काम ते करत आहेत. आताच सरांनी सांगितलं, जे ओबीसीच्या एस सी आणि मातंग समाजाच्या मोठ्या मतावर मोठे झाले त्यांना फक्त जरांगे पाटीलच दिसत आहे. आज या लोहा कंधार मधला प्रत्येक उमेदवार जो भावी आमदार म्हणून घेत आहे त्याला फक्त जरांगे पाटीलच दिसत आहे, दुसरा एकही नेता दिसत नाही. का त्यांना आंतरसरावटीला जात असताना वडीगोद्रीला भेट द्यावी वाटली नाही? का आपण आजपर्यंत त्यांच्या मतदान केलं नाही का? आजपर्यंत आपल्याच मतावर त्यांनी मोठे होऊन साध्या आपल्या एका नेत्याला त्यांना भेट द्यावीशी वाटत नाही. त्यामुळे ओबीसी बद्दल किंवा एस सी समाज असेल, मातंग समाज असेल, त्यांच्या मनामध्ये कोणती भावना आहे हे आपण ओळखलं पाहिजे. कारण त्यांना मराठा समाजाच्या मताची भीती वाटते, त्यामुळे त्यांनी तिथे भेटायला जातात आणि लक्ष्मण हाके साहेब उपोषण करतात, त्यांना साधं भेटण्याची त्यांची प्रवृत्ती दिसून येत नाही. फक्त मतासाठी वापर करायचा एवढंच त्यांनी आजपर्यंत केलेलं आहे. मला आपल्याला विचारायचंय, आज आपण तांड्या तांड्यावाड्याचा जर विचार केला किती मागासले पण आहे आपल्याला दिसून येतं. आज आपल्या एक तरी इतर समाजातला कार्यकर्ता मोठा झाक केलेला आहे का त्यांनी? हे आपण स्वतःच्या मनाला प्रश्न विचारून बघा, त्यावेळेस आपल्यालाच आपलं उत्तर आपल्याला कळून येणार आहे. त्यामुळे भविष्यामध्ये आपण सर्वांनी सावध होऊन येणार आपल्याला पावले उचलावी लागणार आहे. आज जर आपल्या या लोहा कंधारची परिस्थिती पाहिली, बिहारच्याही पुढे महाराष्ट्र जातोय काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेबांवर हल्ला केलेला आहे. उद्या जर या ओबीसी बांधवावर या विधानसभेतल्या एकाही माणसावर जर हल्ला केला तर आपण सर्वजण त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करू शकतो, लोहा कंधार विधानसभेमधील एकाही ओबीसीच्या बांधवाला जर कोणी केसालाही धक्का लागला तर हा चंद्रसेन पाटील त्यांची ढाल म्हणून सदैव त्यांच्या उभा टाकलाय, एवढं मी या ठिकाणी.
कारण आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने आहोत, कुणाची हिंमत नाही आपल्याला ललकारायची. कारण आपण जर एक झालो तर त्यांना काय करावं लागेल हे त्यांना कळून चुकलेलं आहे. मला एवढंच या प्रसंगी सांगायचंय, येणारा काळ अतिशय वाईट आहे. आपलं जर आरक्षण वाचलं नाही तर आपल्या उज्ज्वल भविष्यातील मुलांचा प्रश्न काय? आज त्यांनी म्हणतात त्यांच्या लेकरा बाळाचा प्रश्न आहे. आपण त्यांच्या ओबीसी शिवाय आरक्षणाला विरोध केला होता का? नाही. मग ओबीसी शिवाय आरक्षण घेतल्यानंतर त्यांना शैक्षणिक तर फायदा मिळणार होता, फक्त राजकीय मान फायदा मिळवण्यासाठी ते हे मागणी करत आहे. कारण एखाद्या गावामध्ये आपला मायक्रोसभा ओबीसी असलेला, त्यामुळे माळी असेल, कुंभार असेल, न्हावी असेल, एखादा जर माणूस असेल तर सरपंच म्हणून त्या खुर्चीमध्ये बसलेलं त्यांना पाहावं पाहावं लागत आहे. आणि हीच खरी त्यांना ह्या आरक्षणाची गरज त्यामुळे पाहिजे आहे. कारण एकही ओबीसीचा माणूस त्या खुर्चीवर बसलेला त्यांना चालत नाही. म्हणून आपल्याला विनंती करतो बांधवांनो, येणाऱ्या विधानसभेमध्ये ओबीसीचाच आमदार झाला पाहिजे. ही निश्चय खूणगाठ आपल्या मनाशी बांधून या ठिकाणी आपण जावं आणि प्रत्येक माणसाला या चळवळीमध्ये प्रेरित करण्याचं आपण काम करावं. या ठिकाणाहून या निषेध मोर्चाच्या अनुषंगाने मी काही शासनाला मागण्या करतो. जे आमचं ओबीसीचं नेतृत्व आहे लक्ष्मणरावजी हाके साहेब यांच्या भविष्याला जीवात जर काही दिलं, काही झालं तर हा ओबीसी बांधव महाराष्ट्रामध्ये कोणत्याही नेत्याला फिरू देणार नाही. त्यांना तात्काळ झेड प्लसची सुरक्षा त्यांना प्रदान करण्यात यावी. या महाराष्ट्रामध्ये ज्या बोगस सत्तावन्न लाख कुणबी नोंदी त्यांनी दाखवलेल्या आहेत त्या तात्काळ त्यांनी रद्द कराव्या. येणाऱ्या काळामध्ये ओबीसीच्या बांधवावर कोणताही अन्याय अत्याचार झाला नाही पाहिजे याची शासनानं तात्काळ दखल घ्यावी, या मागण्या या निषेध मोर्चाच्या माध्यमातून करतो. लोहा आणि कंधारमध्ये आपल्याला सर्वत्र पाहायला मिळत आहे की या ठिकाणी एक नवीन क्रांती घडून येत आहे. ओबीसी बांधवासोबत एस सी बांधव आणि मातंग बांधव मोठ्या संख्येने सोबत आहेत. म्हणून येणारा काळ बांधवांनो आपला आहे, एवढेच या प्रसंगी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.